नमस्कार. आज माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजे महाशिवरात्र. आज आपण संत एकनाथ यांचा एक अभंग पाहणार आहोत. शिवरात्र व्रत करी यथाविधी, भावे पूजी आधी शिवलिंग. चुकले चुकले जन्मांचे बंधन, पुनरागमन नये तेणे. एक बिल्वदल चंदन अक्षता, पूजन तत्वता सोपे बहु. एका जनार्दनी पूजिता साचार, इच्छिले हरिहर पूर्ण करीती. शिवरात्र हा दिवस शिवभक्तांच्या दृष्टीने सर्वाधिक महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस असतो. दर महिन्याच्या वद्य चतुर्दशीला शिवरात्र असते, पण माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्र असं म्हणतात. शिवोपासना कन्याकुमारीपासून हिमालयाच्या गौरीशंकर या शिखरापर्यंत प्रचलित आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन देव उत्पत्ती, स्थिती व लय या कार्यासाठी मानली गेली. म्हणजे शिवसृष्टीतील प्रत्येक जीवाचा संहार करता आहे. जन्मलेला मृत्यू असल्यानेच या जगाचे कल्याण कल्याण होत आले आहे. म्हणूनच या संहारकर्त्याला शिव असं संबोधले आहे. शिवाचा उल्लेख प्राचीनतम ग्रंथातून झालेला असून ही शिवरात्र करण्याची परंपराही तशीच जुनी आहे. हा दिवस अतिशय पवित्र आणि भक्तांनी यथाविधी व्रत करून त्याचे पावित्र्य अधिक वाढवावे. नाथांनी तर म्हटलंय, शिव शिव ऐसे उच्चारावे मुखे, जन्म मरण दुःखे नासताती. त्यासाठी वाया जाऊ देऊ नये एक क्षण. असे केले तर भक्तांसाठी तो विश्वेश्वर धाव घालतो, कारण तो आईसारखा अतिशय कृपाळू आहे, अनाथांचा आधार आहे. ऐसी कृपाळू माऊली, शिव अनाथांची साऊली. म्हणून नाथ हर हर महादेव असा ओरडा करतात. असे ओरडणे पुण्यकारक ठरते. हा स्मशानात राहणारा, व्याघ्रांबर धारण केलेल्या, गळ्याभोवती भयंकर सर्प असलेला, जटेतून गंगा वाहणारा, तसेच चंद्राची कोर धारण करणारा, वृषभ हे वाहन बाळगणारा हा शिवशंकर वरून उग्र भासला तरी भोळा म्हणूनही प्रसिद्ध आहे. जे चित्ती जया वासना पुरविणे त्याची क्षणा, याती कूळ न पाहे काही वास कैलासी त्या देई. असा अनाथांचा नाथ पतित पावन शंकर लिंग करून पूजेला जातो. शिवलिंग हे एक प्रतीक आहे. ज्याप्रमाणे गणपतीच्या जागी सुपारी पूजली जाते, देवीच्या जागी खडे ठेवले जातात, त्याचप्रमाणे शिवलिंग हे शंकराचे प्रतीक आहे.
लिंग पुराणात तर मूळ भाग ब्रह्मा, मध्यभाग विष्णू आणि ऊर्ध्व भाग प्रणवरूप महादेव आहे. संत विनोबांनी म्हटलंय की पृथ्वी ही एक साळुंका आहे, आकाश हे लिंग आहे, सूर्याचे निरांजन लावले आहे, पुढे चंद्र हे फळ ठेवले आणि नक्षत्रांची फुले वाहिली आहेत. ज्योतिर्लिंग हे यज्ञ प्रतीक आहे. शिवलिंगातील शाळुंका ही एक यज्ञदेवीची द्योतक आहे. वरचे लिंग हे यज्ञ शिखेचे द्योतक आहे. अशा विराट रूपात शिवलिंग हे प्रतीक मानून महादेवाचे वंदन करायला हवे. श्री एकनाथ यासाठीच म्हणतायत की शिवरात्रीचे व्रत करून यथाविधी जो शिवलिंगाची श्रद्धेने पूजा करतो त्याच्या जन्माचे बंधन चुकते. पुनरागमन म्हणजे जन्म मृत्यूचे चक्रातून तो सुटतो. त्या शंकराच्या प्रतीक असलेल्या शिवलिंगावर एक बिल्वपत्र वाहून चंदनाचा लेप देऊन अक्षता टाकल्यावर ती योग्य अशी पूजा होते. तत्वता ही अशा प्रकारची पूजा फारच सोपी असते, पण कर्माला सोपे असो अवघड असो फार महत्त्व नाही आहे. महत्त्व आहे ते श्रद्धेला. अशा प्रकारे व्यवस्थितपणे शिवलिंगाची पूजा केली तर हरिहर इच्छिलेले पूर्ण करतात. शिवशंकर रामभक्त आहेत, सतत रामाचा जप करतात. हरिहर याचा अर्थ स्पष्ट आहे. यो म्हणजे हर व हरी या द्वैत आहे, दोघात ऐक्य आहे. एक ध्याती एकमेका वेगळे अंतर नोहे देखा. दोघेही परस्परांचा सन्मान ठेवतात. एकमेकाने वर्णिती एक एकाते वंदिती. एकनाथ महाराजांनी एका दुसऱ्या अभंगात म्हटले आहे की हराचे चिंतन हरीचे हृदयी, हरीचे चिंतन हराचे हृदयी, ऐसी परस्परे गोडी. असं असल्याने शिवरात्रीच्या दिवशी यथाविधी व्रत करणाऱ्याला शिव आणि हरी दोघे मिळून इच्छिलेले देतात, असंच एकनाथ महाराज सांगतात. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, विश्वनाथ ब्रह्ममूर्ती शुद्ध केली माझी मती. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.